नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मुंबई बाजार समितीमध्ये वाशी मार्केटमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. चला तर बघूया आजचा वाशी मार्केटचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून मित्रांनो नवीन अपडेटसाठी. चला तर जाणून घेऊया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबईचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे मुंबई वाशी मार्केट, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला मुंबईमध्ये आवक आलेली आहे 12,677 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात मुंबईमध्ये बघायला मिळत असून कमीत कमी दर मुंबई बाजार समितीमध्ये 1100 रुपये प्रति क्विंटल इतका भाव आहे. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना, सर्वसाधारण दर मीडियम कांद्यांना बाजारभाव मिळाला आहे 1400 रुपये प्रति क्विंटल इतका. तर जास्तीत जास्त दर 1700 रुपये क्विंटल मुंबईमध्ये कांदा विकला. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.